नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण विरामचिन्हे आणि त्याचा वाचनामध्ये महत्त्व हे पाहणार आहोत. त्या अगोदरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही सूचना असतील तर कमेंटमध्ये कळवा. बघा, आज आपण विरामचिन्ह, मराठीमध्ये विरामचिन्हांना फार महत्त्व आहे. विरामचिन्ह जर नसले तर वाचन हे रटाळ होईल आणि आपल्याला अर्थबोध होणार नाही. त्यामुळे विरामचिन्हाचं महत्त्व हे वाचनामध्ये खूप आहे. सुरुवातीला आपण शब्द वाचन शिकतो, जेव्हा छोटा असतो तेव्हा पहिलीमध्ये शब्द वाचन शिकतो, नंतर वाक्य वाचायला शिकतो. पण त्यानंतरची पुढची पायरी असते की त्यामध्ये आपल्याला विरामचिन्ह येतात आणि मग त्या विरामचिन्हाचा अर्थ समजला तर आपल्याला ते वाचन समजते. आता त्यामध्ये आपण पाहत आहोत, पहिलं विरामचिन्ह आहे पूर्णविराम आणि पूर्णविराम हा असा लिहितात. इकडे काळजीपूर्वक लक्ष द्या की पूर्णविराम कसा असतो. त्यानंतर पूर्णविराम असा लिहितात आणि तो वाक्य पूर्ण झाल्यानंतर शेवटी देतात. त्यानंतर आहे अर्धविराम. अर्धविराम हा अशा प्रकारे लिहितात आणि अर्धविराम वाक्य म्हणजे एखादं वाक्य आपलं अर्ध बोलून झालं आणि पुढचं बोलायचं राहिलेलं आहे तेव्हा अर्धविराम हा चिन्ह वापरतात. त्यानंतर आहे स्वल्पविराम. आता स्वल्पविराम हे चिन्ह एकाच वेळी जर आपल्याला अनेक वस्तू सांगायच्या असतील, जसं आंबा, फणस, केळी, 4-5 वस्तू बाजारातून आणल्या आणि जर त्या आपल्याला दाखवली म्हणजे वाचताना दाखवायच्या असेल तर आंबा झाल्यानंतर स्वल्पविराम देतो आपण, फणस झाल्यानंतर स्वल्पविराम देतो, अशा ठिकाणी स्वल्पविराम देतात. आणि एखादं कोणी वाक्य जर बोलत असेल तर त्याचं म्हणणं काय आहे ते अवतरण चिन्ह दाखवतात, पण त्याने म्हणायचं काय झाल्यानंतर सुद्धा स्वल्पविराम हे चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर आहे अपूर्णविराम. याच्यामध्ये दोन टिंब असतात, अशा प्रकारे याचं लेखन केले जाते. आणि अपूर्णविराम हे चिन्ह कुठली तरी गोष्ट समजा एखादा गोष्ट म्हणाला असं आहे की एखाद्याला कोणती गोष्ट म्हणायची आहे, म्हणणं झाल्यानंतर हे असं अपूर्णविराम दाखवतात आणि त्याच्या पुढे त्याचं कारण असते. त्यानंतर आहे पाचवं चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. एखादा प्रश्न विचारतो आपण तेव्हा प्रश्न विचारल्यानंतर शेवटी हे प्रश्नचिन्ह वापरले जाते आणि ते अशा प्रकारे लिहिले जाते. 6 नंबर आहे उद्गारवाचक चिन्ह. जेव्हा कधी आपल्या तोंडातून एकदम उद्गार बाहेर पडतात, म्हणजे कुठली गोष्ट, एखादी छान गोष्ट पाहिल्यानंतर छान, वा छान, किंवा एखादी भीतीदायक गोष्ट पाहिली की आपण म्हणतो बापरे, अशा वेळी सुद्धा एकदम उद्गार बाहेर पडतात तेव्हा हे उद्गारवाचक चिन्ह लिहिले जाते आणि हे अशा प्रकारे असते. त्यानंतर आहे 7 नंबरचं चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. त्या एकेरी अवतरण चिन्हामध्ये एखादी गोष्ट आपल्याला एखाद्या गोष्टीवर म्हणजे फोकस करायचा आहे, ती गोष्ट ठळकपणे सांगायची आहे, तेव्हा त्या गोष्टीला लिहिल्यानंतर त्याच्या दोन्हीकडनं आपण हे एकेरी अवतरण चिन्ह वापरतो आणि हे अशा प्रकारे असते. त्यानंतर आहे 8 नंबरचं चिन्ह आहे दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्या आपलं म्हणणं जे आहे ते म्हणणं त्या दुहेरी अवतरण चिन्हामध्ये हे केल्या जाते. म्हणजे इकडनं हे चिन्ह असते आणि मध्ये वाक्य पूर्ण जे बोललेलं वाक्य असते आणि त्याच्याकडनं पुन्हा हे चिन्ह दिले असते, दोन्हीकडून दोन दोन हे असतात असे, त्याला म्हणतात दुहेरी अवतरण चिन्ह. आणि हे दुहेरी अवतरण चिन्ह अशा प्रकारे दर्शवलं जाते. त्यानंतर 9 आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह हे पहा असं छोटं असते, छोटी आडवी रेष असते आणि हे चिन्ह जेव्हा आपण वहीवर लेखन करतो तेव्हा वहीवर लेखन करताना एखादा शब्द आपला ओळीमध्ये लिहून झाला आणि राहिला तेव्हा आपण हे संयोग चिन्ह वापरतो. त्यानंतर 10 नंबरचं आहे अपसरण चिन्ह. अपसरण चिन्ह हे संयोग चिन्हापेक्षा थोडं मोठं असते. आणि 11 नंबर आहे लोप चिन्ह. म्हणजे एखादं वाक्य आपलं बोलल्यानंतर आपण थोडंसं काहीतरी वेळ थांबतो आणि पुढचं बोलायचं राहून जाते तेव्हा हे लोप चिन्ह वापरतात आणि हे अशा प्रकारे असतं. आणि 12 नंबर आहे विकल्प चिन्ह. म्हणजे एका वेळी जर आपल्याकडे 4-5 विकल्प असतील तर ते विकल्प दर्शवताना मध्ये मध्ये हे चिन्ह वापरलं जाते. आता प्रत्यक्ष वाचनामध्ये हे चिन्ह कशा प्रकारे वापरलं जाते आता हे आपण एक छोट्याशा गोष्टीमधून पाहणार आहोत. आता पहा, इयत्ता पहिलीची ही छोटीशी गोष्ट आहे, रेघ लहान झाली. आता या गोष्टीमध्ये पहा,
जेव्हा वाक्य पूर्ण झालं तेव्हा पूर्णविराम वापरतात. चालता चालता बादशहा अचानक थांबला. इथे पण वाक्य पूर्ण झालं, इथे सुद्धा पूर्णविराम आला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले. आता पहा, बिरबलाला विचारले म्हणजे बादशहाने काय विचारलं, इथं आलं स्वल्पविराम आणि बादशहाने म्हटलेलं वाक्य पहा पूर्ण इथे दिसते दुहेरी अवतरण चिन्ह. हे जे आहे ना दुहेरी अवतरण चिन्ह आपण पाहिलं तर ते कसं येते, जेव्हा कुठलं वाक्य असते, जे बोललेलं वाक्य असते ते वाक्य पूर्ण अवतरण चिन्हात लिहितात. आता इथे बघा, ही रेघ पाहिलीस, आता प्रश्न विचारला इथे बादशहाने म्हणून इथं आलं प्रश्नार्थक चिन्ह.
म्हणजे त्या वाचनातूनच आपल्याला लक्षात येते की इथं बादशहाने प्रश्न विचारला म्हणून इथे प्रश्नार्थक चिन्ह आलं. ही रेघ लहान करायची. त्यानंतर आता इथे कुठलं चिन्ह आलं? इथे आलं अर्धविराम, कारण की इथे बादशहाचं वाक्य पूर्ण झालेलं नाहीये. का बघा, ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही. आता इथे पूर्ण वाक्य झालं म्हणून इथे पूर्ण विराम आला, पण इथे अर्धवट वाक्य होतं म्हणून इथे अर्धविराम दिलेला आहे. म्हणजे हे चिन्ह आहे अर्धविराम आलं. पुन्हा प्रश्नाचं चिन्ह आलं. पहा, प्रश्न विचारला बादशहाने की तुला असं करायला जमेल का, म्हणून प्रश्नाचं चिन्ह आलं. आणि इथं बादशहाचं म्हणणं पूर्ण झालं. म्हणजे पहा, इथून बोलला होता बादशाह, ते पूर्ण वाक्य पहा इथे अवतरण चिन्हामध्ये आलं, दुहेरी अवतरण चिन्हामध्ये. बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले, पूर्णविराम आला. थोडा विचार केला, पटकन खाली वाकला. पूर्ण पूर्ण वाक्य झालं की पहा पूर्णविराम येत आहे. रेघे शेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज. आता पहा पुन्हा इथे महाराज झाल्यानंतर इथे पण हे आलं, स्वल्पविराम आला आणि म्हणाल्यानंतर पण स्वल्पविराम आला. म्हणजे इथे महाराजांनी म्हणाला नंतर स्वल्पविराम येते आणि त्याच्या पुढचं वाक्य हे अवतरण चिन्हात येतं. पण महाराज इथे एका महाराजाला उद्गार म्हणजे उच्चार केला त्यांचा, महाराजाचं नाव घेतलं म्हणून इथे स्वल्पविराम आला आणि बाकीचं वाक्य पूर्ण हे अवतरण चिन्हात आलेलं आहे. झाली की नाही तुमची रेघ लहान? बिरबलाने प्रश्न विचारला बादशहाला की तुमची रेघ लहान झाली की नाही, म्हणून इथे प्रश्नार्थक चिन्ह आलेलं आहे. बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. म्हणजे
आज आपण रेघ लहान झाली या गोष्टीचं वाचन आरोह आणि अवरोहासह करणार आहोत. म्हणजे यातील विरामचिन्ह आणि वाचन हे आरोह अवरोहासह कसं करायचं हे पाहणार आहोत. बघा आता माझ्याकडे लक्ष द्या. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही, जमेल तुला? बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला, पटकन खाली वाकला, रेघे शेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज, झाली की नाही तुमची रेघ लहान?
बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. अशा प्रकारे आपण आरोह अवरोहासह वाचन केल्या तर आपल्याला वाचलेल्या ओळींचा अर्थ समजतो आणि वाचनाचं एक प्रमाण असते की आरोह अवरोहासह त्याचं वाचन व्हायला पाहिजे, ते सुद्धा होतं.
पहा, एक वाक्य लिहिलेले मी फळ्यावर, जय जवान जय किसान. याच्यामध्ये पहा तुम्हाला हे वाक्य तुम्हाला एकेरी अवतरण चिन्हात दिसते.
आपण बघा दुसरं वाक्य पाहणार आहोत. विकल्प चिन्ह आहे याचं, लोप चिन्हाचं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच, नंतर पहा लोप चिन्ह आलेलं आहे, म्हणजे इथं पूर्ण बोलून झालेलं नाही, थोडा वेळ वाक्य त्याचं बोलणं थांबलेलं आहे आणि पुढे म्हटलेलं आहे चमक होती. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. इथे वाक्य पूर्ण झालं. त्यानंतरचं 12 नंबरचं शेवटचं विकल्प चिन्ह कधी वापरतात ते पहा, आपण पाहणार आहे. इथे मध्ये पहा तुला आणि त्याला, आणि मध्ये काय आलं, विकल्प चिन्ह आलं. म्हणजे तुलाही ती संधी आहे आणि त्यालाही ती संधी आहे, दोघांनाही ती संधी आहे हे दाखवायचं असलं तेव्हा त्या दोन्हीच्या मध्ये विकल्प चिन्ह येते की तो किंवा ती, म्हणजे पहा मध्ये इथं पण विकल्प चिन्ह आलेलं आहे. त्यानंतर स्वल्पविराम तुम्हाला सांगितलं होतं मी की अशा ठिकाणी सुद्धा येतो आणि जेव्हा खूप साऱ्या वस्तू आपल्याला दाखवायच्या आहेत तेव्हा त्याच्या मध्ये मध्ये पहा आंबा, फणस, केळी अशा ठिकाणी मध्ये मध्ये हा स्वल्पविराम दाखवून ही गोष्ट वेगळी आहे, ही गोष्ट वेगळी आहे आणि ही गोष्ट वेगळी आहे हे दाखवण्यासाठी मध्ये मध्ये स्वल्पविराम हे चिन्ह वापरतात. आता यामध्ये आपल्याला विरामचिन्ह कोणती आहेत आणि त्याचा लेखनामध्ये वापर कसा केला जातो, त्याच्यानुसार वाचन कसं केलं जाते हे सर्व आपण या भागामध्ये पाहिले. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये काही सूचना असल्यास कळवा.